गुलाबी साडीचा ट्रेंड जोरदार सुरू आहे, त्यामुळे आज गुलाबी साडी नेमकी स्टाईल कशी करायची हे जाणून घेऊयात. आणि फक्त गुलाबी साडी नाही तर मी ही व्हिडिओ सिरीजच करते ज्यामध्ये वेगवेगळ्या कलरच्या साड्या कशा पद्धतीने स्टाईल करायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त सुरुवात मी गुलाबी साडीपासून करते. तर नेक्स्ट तुम्हाला कोणत्या रंगाच्या साडीबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी गुलाबी रंगाच्या साडीवरती कोणत्या रंगाचे ब्लाऊज, कोणत्या रंगाचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज चांगले दिसतात हे पाहूयात. गुलाबी साडीवरती हिरव्या रंगाचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. त्यानंतर जांभळा रंग सुद्धा पिंक कलरवरती खूप उठून दिसतो. निळ्या रंगाचा ब्लाऊज सुद्धा गुलाबी साडीवरती छान दिसतो. अर्थात निळ्या रंगाचे वेगवेगळे शेड्स खूप छान दिसतात. हिरव्या रंगाचेही वेगवेगळे शेड्स खूप सुंदर दिसतात गुलाबी साडीवरती. व्हाईट, गोल्डन आणि सिल्वर या कलरचे ब्लाऊजही पिंक कलरच्या साडीवरती छानच दिसतात. आणि जर तुम्हाला थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन करायचं असेल, हटके आणि युनिक लुक हवा असेल तर मग नारंगी रंग सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पिंक कलरवरती तुम्हाला आता कदाचित थोडंसं ऑफ वाटेल की बाबा पिंक कलरवरती ऑरेंज कलर नाही चांगला वाटणार असं कदाचित तुम्हाला वाटत असेल, पण तसं नाहीये. पिंक कलरवरती ऑरेंज कलर सुद्धा छान दिसतं आणि हे कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं दिसतं. सो ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता. गुलाबी रंगाच्या साडीवरती अजून कोणत्या कलरचे ब्लाऊज छान दिसतील असं तुम्हाला वाटतंय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला सुद्धा आणि आपल्या बाकी व्ह्युअर्सला सुद्धा यामुळे मदत मिळेल. आता आपण ब्लाऊज बद्दल तर बोललेलो आहे, आता वळूयात ज्वेलरीकडे. आता वेगवेगळ्या पॅटर्नच्या गुलाबी साडीवरती कोणत्या प्रकारची ज्वेलरी घालावी हे मी तुम्हाला सांगते. मी वेगवेगळ्या साडीचे पॅटर्न एक एक करून सांगते आणि त्यावरती ज्वेलरीचं Styling कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिले बोलूयात ऑर्गॅन्झा या पॅटर्न बद्दल. आता समजा जर तुम्ही छान पिंक कलरची organza saree नेसताय तर त्यावरती कोणती ज्वेलरी स्टाईल करायची हे पाहूयात. खरं तर ऑर्गॅन्झा साडीमध्ये पिंक कलर खूपच सुंदर दिसतो आणि खूपच खुलून दिसतो, कारण त्यावरती फ्लॉरल डिझाईन असते मोस्टली ऑर्गॅन्झा साडीवरती आणि त्यामुळे पिंक कलरचा जो लुक येतो तो खूपच एलिगंट, क्लासी आणि खूप सुंदर येतो. तर तुम्ही पिंक कलरची organza saree नेसणार असाल तर त्यावरती नक्की तुम्ही मोत्याची ज्वेलरी घाला. मोत्याची ज्वेलरी ऑर्गॅन्झा साडीवरती खूप सुंदर दिसते. तुम्ही मोत्याच्या बांगड्या घालू शकता किंवा मोत्याचं कडं घालू शकता, त्याचसोबत मोत्याचं छान चोकर घालू शकता. तुम्हाला जर खूप नाजूक ज्वेलरी आवडत असेल तर मोत्याची एक साधी माळ सुद्धा तुम्ही घालू शकता, ती सुद्धा खूपच सुंदर दिसते. त्याचसोबत मोत्याचे कानातले म्हणजे मोत्याचे तुम्ही झुमके घालू शकता किंवा छान मोत्याचे टॉप्स सुद्धा घालू शकता. मोत्याचे दागिने आणि organza saree हे कॉम्बिनेशन कमाल दिसतं, तुम्ही नक्की ट्राय करा. आता ऑर्गॅन्झा साडीवरती ना तुम्ही डायमंड ज्वेलरी सुद्धा घालू शकता, ती सुद्धा तुम्ही स्टाईल करू शकता. पण मोत्याच्या दागिन्यांचा जो लुक येतो ना ऑर्गॅन्झा साडीला तो डायमंडचे ज्वेलरी घातल्याने नाही आहे. सो मोस्टली तुम्ही ऑर्गॅन्झा साडीवरती मोत्याचे दागिने घालत जा. नेक्स्ट आहे सिक्वेन्स साडी. आता सिक्वेन्स साडी ही मोस्टली आपण पार्टीला जाताना वगैरे घालतो, कारण की ती पार्टीवेअर असते. या प्रकारच्या साड्यांवरती ना स्टेटमेंट चोकर अतिशय सुंदर दिसतात. डायमंडचे स्टेटमेंट चोकर किंवा स्टेटमेंट नेकलेस ह्या प्रकारची जी ज्वेलरी असते ना, जी स्टेटमेंट ज्वेलरी असते ती खूप सुंदर दिसते. सो तुम्ही एखादा स्टेटमेंट चोकर घालू शकता, स्टेटमेंट कानातले घालू शकता किंवा जे स्टेटमेंट कानातले असतात ना मोठे, ते तुम्ही घालू शकता आणि गळ्यात साधी एक चेन घालू शकता. म्हणजे गळ्यात जर समजा तुम्ही हेवी एखादा नेकलेस घालताय आणि कानातले सुद्धा मोठे घालताय तर ते चांगलं नाही वाटणार, पण गळ्यात एक छोटासा चोकर किंवा छोटीशी चेन आणि मोठे स्टेटमेंट इयरिंग्स असं तुम्ही Styling करू शकता किंवा मग मोठा स्टेटमेंट चोकर आणि छोटेसे कानातले असं सुद्धा तुम्ही Styling करू शकता, जेणेकरून तो लुक बॅलन्स होईल. हातात सुद्धा तुम्ही छान डायमंडच्या बांगड्या घालू शकता किंवा छान कडं तुम्ही हातात घालू शकता डायमंडचं. ते सिक्वेन्स साडीवरती खूप सुंदर दिसतं, कारण की सिक्वेन्स साडी छान अशी चमकदार असते, पार्टीवेअर आणि थोडासा वेस्टर्न लुक येतो सिक्वेन्स साडीला आणि त्यावरती स्टेटमेंट ज्वेलरी खूप सुंदर दिसते. आता नेक्स्ट बोलूया हल्ली ट्रेंडमध्ये असणाऱ्या कॉटन साडीबद्दल. कॉटन साडीज हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि दिसताना खूप छान लुक येतो, एकदम असा विंटेज आणि सेक्सी लुक येतो कॉटन साड्यांमुळे. आता तुम्ही जर पिंक कलरची कॉटन साडी नेसताय ना तर त्यावरती ऑक्सिडाइज ज्वेलरी खूप सुंदर दिसते. कॉटन साडीवरती शक्यतो तुम्ही बघत असाल ऑक्सिडाइज ज्वेलरी स्टाईल केली जाते. आता कॉटन साडीवरती तुम्ही मोत्याची ज्वेलरी सुद्धा घालू शकता, पण ऑक्सिडाइज ज्वेलरीचा जो लुक येतो ना तो मोत्याच्या दागिन्यांनी नाही येत, त्यामुळे कॉटन साडीवरती तुम्ही ऑक्सिडाइज चोकर घालू शकता, छान ऑक्सिडाइज कानातले घालू शकता, ऑक्सिडाइज्ड बांगड्या तुम्ही घालू शकता आणि you are good to go. Oxidise jewellery cotton साड्यांवरती खूपच सुंदर दिसते. आणि आता समजा तुम्हाला लग्न समारंभाला जायचं असेल, आता लग्नाचा सीझन सुरू झालाय, तर तरी तिथेही तुम्ही कॉटन साडी घालू शकता, कारण भयंकर गरमी आहे, खूप जास्त ऊन आहे, अशामध्ये कॉटन साडी ही कम्फर्टेबल सुद्धा असते, दिसताना सुद्धा क्लासी दिसते, ट्रेंडी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच गुलाबी रंगाची कॉटन साडी या लग्न सराईसाठी स्टाईल करू शकता आणि त्यावरती छान ऑक्सिडाइज ज्वेलरी सुद्धा तुम्ही स्टाईल करू शकता. इनफॅक्ट तुम्ही छान ऑक्सिडाइज पैंजण सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा तुमच्या लुकला चार चांद लागतील. आता लास्ट आहे काठपदराची साडी. आता काठपदराच्या साडीवरती कसं Styling करायचं हे मला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. काठपदराच्या साडीमध्ये तुम्ही खणाची साडी सुद्धा नेसू शकता आणि तुम्ही नॉर्मल मी जशी आता काठपदराची साडी घातली तशी सुद्धा तुम्ही नेसू शकता. आता काठपदराच्या साडीवरती मोत्याचे दागिने सुंदर दिसतात, छान पारंपरिक असा लुक येतो. त्याच सोबत मी आता जसं चोकर घातलंय तुम्ही बघू शकता, गोल्डन कलरचं हे चोकर आहे, असं चोकर तुम्ही घालू शकता, त्यावरती असे कानातले तुम्ही घालू शकता किंवा छान ठुशी घालू शकता जेणेकरून मस्त पारंपरिक लुक येईल. छानशी ठुशी घालू शकता, त्यावरती सोनेरी रंगाचे झुमके तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही काठपदराच्या साडीचं Styling करू शकता. तुम्ही जर समजा खणाची साडी घालताय, खणाच्या साडीवरती ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली जाते, पण त्यामध्ये पण एक कॅच आहे. जर तुमच्या खणाच्या साडीचा जो काठ आहे तो सिल्वर असेल तर मग तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी घाला, पण तो काठ जर गोल्डन असेल तर मग ऑक्सिडाइज ज्वेलरी घालणं अवॉइड करा. तुम्ही त्यावरती गोल्डन ज्वेलरीज घालू शकता. बरेच जण सोनेरी काठ असलेल्या खणाच्या साडीवरती ऑक्सिडाइज ज्वेलरी घालतात, पण मला ते जे कॉम्बिनेशन आहे ना ते इतकं पर्सनली चांगलं नाही वाटत. जर तुमच्या साडीला गोल्डन काठ असतील तर तुम्ही गोल्डन ज्वेलरीज घालावी, तीच छान दिसते. आणि जर सिल्वर काठ असतील तर मग ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही नक्कीच घालू शकता. आणि हल्ली तर अशाही कॉम्बिनेशनचे दागिने मिळतात ज्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन मिक्स असतं, अशा प्रकारची ठुशी सुद्धा मिळते. तर तसा लुक सुद्धा तुम्ही खणाच्या साडीसोबत नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने गुलाबी रंगाच्या साडीचं नेमकं Styling कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. नेक्स्ट तुम्हाला कोणत्या रंगाबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये न विसरता सांगा. त्याचसोबत गुलाबी रंगाच्या साडीचं Styling कसं करायचं यावरती तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर त्यासुद्धा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, म्हणजे मला सुद्धा आणि आपल्या सगळ्या सखी फॅमिलीला त्याची खूप जास्त मदत होईल. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.